मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगेंनी Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करण्याचा निर्धार केल्यामुळे महायुतीचे धाबे दणाणलेले आहेत. बाजी पलटली तर काही ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना सुद्धा त्याचा फटका बसू शकतो, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यातल्या आठ मतदारसंघातनं सात मतदारसंघ असे होते ज्यात मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा फटका महायुतीच्या नेत्यांना बसला होता. औरंगाबाद फक्त त्यात अपवाद होता. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Manoj Jarange जायंट किलर ठरणार का यावर आपण विश्लेषण करतो आहे. माझं नाव मनोज भोयर आणि मॅक्स Maharashtra च्या टू the point या माझ्या शोमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मनोज जरांगे यांच्याकडे इच्छुक उमेदवारांची संख्या दिवसेंदिवस वाढते. आमच्या माहितीनुसार सातशे ते आठशे उमेदवार Maharashtra तनं, खास करून मराठवाड्यातनं आपला अर्ज घेऊन मनोज जरांगेंच्या दरबारामध्ये दाखल झालेले आहेत. त्यांनी आपला कार्य अहवाल सुद्धा सोपवलेला आहे. राजन राजरत्न आंबेडकर हे यांनी नव्या पक्षाची स्थापना केली, वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेत आहेत, त्यांनी सुद्धा मनोज जरांगे यांची भेट घेतली. दोन दिवसांपूर्वी Maharashtra चे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते आणि विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा भेट घेतली. राजकारणावर कुठलीही चर्चा झाली नाही, फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा झाली असं पृथ्वीराज चव्हाण यांनी नंतर सांगितलं. पण असं काही नसतं, कदाचित दोघांनाही बोलायचं नसेल आणि मनोज जरांगे हे आता राजकारणाच्या मैदानातच उतरले आहे, त्यामुळे त्यांनाही हे नेमकं कळतं की कुठे बोलावं, काय बोलावं आणि किती बोलावं. पण राजकारणाच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या मुद्द्यावर निश्चितपणे त्यांचं बोलणं झालं, चर्चा झाली अशी माहिती आहे. याशिवाय संभाजीराजेंनी सुद्धा त्यांची भेट घेतली, पृथ्वीराज चव्हाण यांनीही भेट घेतली, राजरत्न आंबेडकर यांनी सुद्धा भेट घेतली आणि राजकीय नेते सातत्यानं त्यांना भेटत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी झालेले बजरंग सोनवणे, बीडचे खासदार ज्यांनी पंकजा मुंडेंना हरवलं होतं, ते सुद्धा जरांगे यांच्या भेटीला गेले आणि त्यानंतर अनेक उमेदवार त्यांच्या भेटीला गेले जे मराठा समाजाचे आहे. मी तुम्हाला काही आकडेवारी सांगतो आणि त्यावरून आपल्याला अंदाज बांधता येईल की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Manoj Jarange जायंट किलर ठरण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही. औरंगाबाद मतदारसंघामध्ये संदीपान भुमरे माजी मंत्री यांचा विजय झाला. मराठवाड्यातल्या आठ जागेपैकी एका जागेवर फक्त त्यांचा विजय झाला महायुतीचा आणि बाकी सात जागा त्यांनी गमावलेल्या आहेत. या औरंगाबादमध्ये संदीपान भुमरे, इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे अशी लढत होती. संदीपान भुमरे हे जिंकले, त्यांच्या मताधिक्य एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास होतं. बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटाचे बजरंग सोनवणे जिंकले त्यां आणि त्यांनी पंकजा मुंडे यांना हरवलं. सहा हजार पाचशे त्रेपन्न त्यांचं मताधिक्य होतं.
जालनामध्ये तर रावसाहेब दानवे केंद्रीय राज्यमंत्री यांना धोबी पछाड दिली कल्याण काळे काँग्रेसच्या आणि एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांचं मताधिक्य या लोकसभेच्या मतदारसंघात होतं. लातूरमध्ये काँग्रेसच्या शिवाजी काळगे यांनी भाजपच्या सुधाकर शृंगारे यांना पराभूत केलं, एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मताधिक्य होतं. नांदेडमध्ये काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांनी भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांना पराभूत केलं आणि तेही अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतरची ही घडामोड आहे. एकोणसाठ हजार चारशे बेचाळीस मताधिक्य. उस्मानाबादमध्ये ओमराजे निंबाळकर खासदारच होते, त्यांनी अर्चना पाटील अजित पवार गटाच्या उमेदवारांना पराभूत केलं. तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस मताधिक्य घेऊन ते विजयी झाले. परभणीमध्ये संजय जाधव उद्धव ठाकरे गटाचे खासदार होतेच आणि आताही खासदार झाले आणि महादेव जानकर यांना त्यांना त्यांनी हरवलं. मताधिक्य किती असेल तर एक लाख चौतीस हजार एकसष्ट. आता या आठ मतदारसंघामध्ये साधारणतः विधानसभेच्या आमदारांची संख्या पन्नासच्या आसपास असेल किंवा एखाद दोन मागे पुढे असेल. मला एक सांगा की जर सात मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाचा असर झाला, प्रभाव पडला आणि त्यामुळे महाविकास आघाडीतल्या दोन पक्ष पक्षांची स्थिती ही नीट नसून त्यांचे आमदार त्यांच्यासोबत राहिले नसून ते अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले असताना सुद्धा महाविकास आघाडीचा हा सात मतदारसंघावरचा विजय झालेला आहे. आणि त्यात जालनामध्ये एक लाखापेक्षा जास्त, उस्मानाबादमध्ये तीन लाखापेक्षा जास्त आणि परभणीमध्ये एक लाखापेक्षा जास्त, हे सगळे जिल्हे मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे प्रभावित झालेले आहे आणि त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक लढू असं म्हणणारे Manoj Jarange यांनी आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा सुद्धा हातात घेतला आणि पाच सप्टेंबरपासून प्रत्येक मतदारसंघामध्ये घोंगडी बैठकीचं आयोजन त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. यापूर्वी त्यांनी म्हटलं होतं की एकोणतीस ऑगस्ट रोजी मी घोषणा करेल, पण ही घोषणा सुद्धा पुढे ढकलली गेली. हे सगळं होत असताना Manoj Jarange यांना आरक्षणाच्या मुद्द्याशिवाय आणखी दोन महत्त्वाचे मुद्दे हाती का घ्यावे लागले तेही महत्त्वाचं आहे. त्यांनी असं म्हटले की शेतकरी कर्जमाफीसाठी ते आग्रही आहेत, राज्यभर निर्धार सभा घेणार आहेत, घोंगडी बैठका घेणार आहेत आणि याशिवाय पीक विमाचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाही हाही मुद्दा त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. आता शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर बच्चू कडू सुद्धा लढतायत, त्यांनी सुद्धा त्याचसाठी वेगळी चूल मांडण्याचे संकेत सुद्धा दिले.
पण अजूनपर्यंत त्यांची कुठलीही घोषणा झाली नाही, त्यांनी डेडलाईन दिलेली आहे. तिकडे रविकांत तुपकर सुद्धा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर लढतायत, त्यांनी सुद्धा एक वेगळी वेगळा पक्ष स्थापन केला, वेगळी आघाडी स्थापन केलेली आहे. असं सगळं असताना केवळ मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण लढू नव्हे नये, कारण तो मुद्दा कदाचित थोडासा जर कमी पडला लोकसभेच्या तुलनेमध्ये विधानसभेमध्ये तर आपल्या उमेदवारांना अपयशाचा सामना करावा लागू शकतो याचा अंदाज आहे. कारण हे जे गरीब मराठा आहेत ते मुळात शेतकरी आहेत. श्रीमंत मराठ्याविषयी आपण बोलूच नाही, कारण त्यांचे सा सूतगिरण्या, साखर कारखाने, वेगवेगळ्या ॲग्रो प्रॉडक्ट्सच्या कंपन्या सगळ्या आहेतच आणि त्यांनीच मुळात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर कधी लक्ष दिलं नाही आणि आज ही गत आलेली आहे, ही वेळ आली की त्यांना आंदोलन करावं लागतं. सरसकट सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण द्या, ओबीसीमधनं मराठा आरक्षणाच्या मराठा आरक्षण द्यावं अशी मागणी करत असताना त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध झाला. पण इतका सगळा विरोध होऊन सुद्धा ओबीसींचा Manoj Jarange यांनी मात्र त्यांच्या आंदोलनामुळे महाविकास आघाडीचाच थेट फायदा करून दिला असं दिसतं. पण आज ते स्वतंत्रपणे उभे आपले उमेदवार करणारे, त्याचा फटका महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुद्धा बसू शकतो. मुळात या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जी मार्जिन असते मतांची, मताधिक्य ज्यांना मिळतं ते अत्यंत कमी असतं. आणि आता सहा पक्ष, त्याशिवाय आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी, राज ठाकरे दौरे करतायत Maharashtra मध्ये, त्यांचा मनसे पक्ष, ते म्हणताय साधारणतः दोनशेच्या वर आम्ही उमेदवार उभे करू, त्यांचा दौराही सुरू आहे. असं सगळं असताना छोटे छोटे पक्ष आहेत आपल्याकडे, डावे पक्ष आहेत, त्यांची मदत मोठ्या आघाडी आणि युतीला घ्यावी लागते. आघाडीत जास्त ते पक्ष सहभागी आहेत, त्यांनी सहकार्य केलेलं आहे. हे सगळं असताना Manoj Jarange यांचे उमेदवार जिंकून आले नाही तरी ते उमेदवार पाडू शकतात हे मात्र त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे. मग याचा फटका महायुतीच्या उमेदवारांना बसण्यापेक्षा तो काही ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुद्धा बसू शकतो. कारण जर या आपल्या उमेदवाराला जिंकून आणायचं तर अर्थात मतदान त्यांना केलं जाईल आणि ते कदाचित एकगठ्ठा काही ठिकाणी मतदान असू शकतं जर तोच टेम्पो कायम राहिला विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत. कारण मराठा समाजाचं मत हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पडलं हे स्पष्ट आहे काही ठिकाणी. Maharashtra त संपूर्ण त्याचा प्रभाव नसेल पण मराठवाड्यात मात्र त्यांनी दाखवून दिलेला आहे. पश्चिम Maharashtra त सुद्धा काही ठिकाणी त्याचा असर झालेला आहे. असं सगळं असताना महायुतीच्या नेत्यांकडून, सरकारकडून मराठा समाजाचं मतपरिवर्तन करण्यामध्ये मात्र ते फारसे यशस्वी झाले नाही, किंबहुना झालेच नाही. आणि त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत ते काही मराठा समाजाचं मतपरिवर्तन करू शकतील अशी शक्यता कमीच वाटते. पण निवडणुकीच्या मैदानामध्ये महायुतीच्या नेत्यांनाच नव्हे तर महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुद्धा, उमेदवारांना सुद्धा त्याचा फटका बसू शकतो. कारण यावेळी थेट निवडणुकीच्या मैदानात Manoj Jarange यांचे उमेदवार उभे ठाकणार आहे. साधारणतः सातशे ते आठशे इच्छुकांच्या इच्छुकांचे अर्ज हे त्यांच्याकडे आले, सातत्यानं इच्छुक उमेदवार त्यांना भेटतायत, त्यांचे कार्य अहवाल सोपवत आहेत आणि त्यातून त्यांना पुढे आपली वाटचाल करायची आहे मनोज जरांगे यांना आणि योग्य उमेदवारांना तिकीटसुद्धा द्यायचं आहे. शिवाय पक्षाची कुठलीही रूपरेषा अजून माहिती नाही, पक्ष स्थापन झालेला नाही आणि यावेळेला कदाचित ते अपक्ष म्हणून सुद्धा उमेदवार करतील. नेतृत्व मनोज जरांगेंचं असेल आणि आंदोलन मराठा आरक्षण असेल आणि याशिवाय शेतकऱ्यांचे दोन महत्त्वाचे मुद्दे सुद्धा त्यांनी हाती घेतलेले आहेत. सो आपण यावरच चर्चा करत होतो की मनोज जरांगे विधानसभेच्या निवडणुकीत Giant Killer ठरणार का? तर मराठवाड्यातल्या आमदारांची एकूण संख्या अठ्ठेचाळीस पन्नास किंवा आणखी थोडी काही पुढे जर दिसत असते आहे तर त्या त्या ठिकाणी फटका बसला कुणालाही तर हा फटका बसून उमेदवार महायुतीचा पराभूत होऊ शकतो आणि काँग्रेसला सुद्धा शिं एकनाथ म्हणजे याला उद्धव ठाकरे गटाला सुद्धा आणि शरद पवार गटाला सुद्धा या संदर्भामध्ये खूप धास्ती बसली आहे की कदाचित मनोज जरांगेच्या उमेदवारांनी अधिक मतं घेतली तर आपल्याला सुद्धा वेगळा विचार करावा लागेल, रणनीती आखावी लागेल, कारण विधानसभेची निवडणूक महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये आपण जरूर कळवा आणि आपण जर महा Max Maharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद.